नमस्कार, मी अभिनेत्री Kalyani Tibhe, म्हणजेच मुलगी पसंत आहे या sunmarathi वाहिनीवरील आराध्या, म्हणजेच तुमची लाडकी अनुष्का. तर आत्ता माझ्यासमोर काही इमोटिकॉन्स दाखवले जाणार आहेत आणि त्यावरून मी डिसाईड करणार आहे की हे कुणाला आणि का डेडिकेट करायचं आहे. So let's start. That's me. <laughs> मीच फोटो काढत असते कारण मला खूप आवडतं फोटोज काढायला. हर्षदा ताई ऑफकोर्स, कारण त्या नेहमी मोटिवेट करत असतात. म्हणजे थोडं जरी आम्ही असं लो झालो ना की त्या येतात आणि पटकन त्या असं हग करतात, मिठी मारतात आणि म्हणतात चला तुम्हाला करायचं आहे आणि it's only for he, it's only for her. छोट्या छोट्या गोष्टींवरून राग कोणाला येतो? <laughs> कोण आहे बरं? असं कोणीच नाही ऍक्च्युली, सगळ्यांमध्ये खूप पेशन्स आहे. <laughs> अं, श्रावणी <laughs> खूप सतत किरकिर किरकिर किरकिर, म्हणजे ती मेकअप रूम मध्ये आली की हे कळलेलं असतं, अच्छा आपला बंटी आया है. तिला आम्ही लाडाने बंटी म्हणतो. गाणी वगैरे नाही, पण मग्न मीच असते <laughs> जास्त तर. आणि अं, आमचा देवेन आहे, त्याने माझं नाव ठेवलं लेझर आरू. म्हणजे अशी एकटक कुठेतरी हरवलेली असते, बघत असते आणि तिच्या पॉवर ती कोणाला तरी आता संपवणार आहे, म्हणून ती मीच आहे. <laughs> अं, हे देवेनला म्हणू शकते मी, कारण एकदा आम्ही त्याच्यावर प्रँक केलेला आणि तो अक्षरशः रडायला लागला. सो रडे आमचा देवेन आहे. पीसफुल संग्रामला म्हणू शकते मी, कारण तो खूप कंपोज्ड आहे, कंटेंट आहे एकदम. त्याला माहिती असतं की तो काय बोलतोय आणि म्हणजे त्याचा स्वतःवर खूप छान कंट्रोल आहे. So he is peaceful. नाही नाही, त्याच्यात खूप पेशन्स आहे. म्हणजे हॅट्स ऑफ टू हिम, कारण अ, बरेचसे सीन्स ना आमचे असे असतात की अ, माझ्याकडून छोट्या छोट्या चुका होत असतात, तर त्याचा त्याचे तेवढे पेशन्स आहेत. <laughs> अरे बापरे, बसल्या जागी झोपा. मीच <laughs> झोपते कधी कधी मस्त नॅप टाइम असं म्हणून दहा दहा मिनिटं. आमचे सुश्रुत सर, मी त्यांना शेरलॉक होम्स म्हणते, कारण मी सांगू, मी फक्त रील स्क्रोल करत असेन आणि त्याचा आवाज असेल ना, तर अ, ते काय करतात माहितीये, त्यांना माहिती असतं कोणाचं रील्स बघ, कोणाची रील बघतेस तू. सो तेच आहे, स्पाईंग, सगळीकडे नजर असते त्यांची. <laughs> श्राऊ करते असं. <laughs> श्राऊला सवय पटकन असं येऊन काहीतरी बोलायचं आणि मग नाही नाही माझं चुकलं ना असं तिला मग ते रिअलाइज करून द्यावं लागतं. छोटी आहे ती अजून. मला <laughs> मला आमचे डिरेक्टर सर म्हणतात खादाडू विनू, कारण अ, खादाड विनू. तर दोन दर दोन तासांना मला भूक लागलेली असते आणि असं एका बसणी व्यवस्थित जेवल्यावर क- आता पोट भरलं असं कधीच होत नाही. सतत दोन तासांना आणि कधीही, म्हणजे नाईट शिफ्ट असली तर मला रात्री भूक लागलेली असते, सकाळी बोलवलेलं असतं तर सात वाजता पण, आणि सगळ्यांनी मस्त माझी काळजी घेतलेली असते, चल नाश्ता कर नाहीतर तुला दोन तासांनी भूक लागणार आहे. <laughs>
तुझ्याकडे बघून असं वाटतच नाही.
नाही, मी खूप जेवते रे, मी खूप खाते आणि सतत खाते. <laughs> हर्षदा ताई, of course she is very pretty, म्हणजे एपिटोम ऑफ ब्युटी असं म्हणते मी त्यांना. असं कोणीच नाही आमच्याकडे, सगळे डिसिप्लिन्ड आहेत, to be very honest. Shravani स्वतःच असते. तिघांना डेडिकेट करू शकते मी हे. मी आहे, देवेन आहे आहे आणि जुई आहे. आम्हाला कधी कधी कळलेलंच नसतं. मी, कारण ना सॉरी यासाठी म्हणते मी, कारण बऱ्याचदा असं होतं की <clears throat> सीनमध्ये जनरली असं होतं की ते खूप कॉन्शियसनेस असतो आणि हे पण करायचं ते पण करायचं, की काहीतरी चूक झाली की मग असं होतं नाही नाही I am sorry I am sorry I am sorry. <laughs> प्रत्येक वेळी गोंधळलेलं. हम्म. कोण आहे बरं प्रत्येक वेळी गोंधळलेलं? कोणी नाहीये, सगळे फारच स्मार्ट आहेत यार. कोणी आठवत नाहीये मला असं नाव, खरंच नाही आठवत आहे. अशा प्रकारे मी माझ्या सगळ्या सहकलाकारांना इमोटिकॉन्स डेडिकेट केलेले आहेत. सो तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. Thank you. आणि आमची मालिका मुलगी पसंत आहे सन मराठीवर सोमवार ते स- सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता नक्की बघा.